नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा 2025चा फॉर्म चालू झालेले आहेत 1 जुलैपासून. तर ते फॉर्म कसे भरायचे घरबसल्या, तर त्याविषयी सर्व माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी मोबाईलवर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करायचे आहे. ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. ते ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशी प्रोफाईल दिसेल. प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर आणि सगळ्यात खाली ऑप्शनला PMAPY insurance हे ऑप्शन दिसत आहे, तर त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेज उघडेल नवीन. तर त्या पेजवर तुम्हाला state, season, kharif scheme, PMAPY आणि इयर 2025 सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं सिलेक्ट बँक अकाउंट करायचं आहे. जर बँक अकाउंट ॲड नसेल तर ॲड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फार्मर ॲप्लिकेशन फॉर्मसाठी तुमचं नाव पासबुकवर जसं आहे तसे टाकायचं आहे. त्यानंतर आधार कार्डवर जसे नाव आहे तसे टाकायचं आहे. आधार नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर OTP मार्फत तुमचा व्हेरीफाय करायचा आहे. OTP येईल त्या मोबाईलवर. तर OTP आल्यानंतरच व्हेरीफाय होईल मोबाईल नंबर. तर OTP येईल. OTP आल्यानंतर व्हेरीफाय हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्टेट निवडायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे, डिस्ट्रिक्ट तुमचं निवडा, तुमचं जे काही जिल्हा असेल. नंतर तुमचा तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुमचं गाव निवडा आणि ॲड्रेस टाकायचा आहे, जसं की ज्या फॉर्ममध्ये विचारेल. आणि ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट हे बटन निवडायचं आहे आणि नॉमिनी डिटेल्स टाकायचे आहेत. नॉमिनी डिटेल्स म्हणजे जे तुमचे नॉमिनी डिटेल्स म्हणजे तुमचे घरातील व्यक्तींचं नाव टाकायचं आहे, त्यांचं वय आणि रिलेशनशिप टाकायचं आहे. तर टाकल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता एक नवीन पेज उघडेल. त्यात तुम्ही पाहू शकता फार्मर ॲप्लिकेशन दिसेल. त्यात तुमचा स्टेट, डिस्ट्रिक्ट, पुन्हा तालुका, रेव्हेन्यू सर्कल तुमचा जो सिलेक्ट करायचा आहे. रेव्हेन्यू सर्कल कोणाला माहीत असेल पण माहिती पहा आणि मग टाका. ग्रामपंचायतचं नाव, तुमचं गावचं नाव टाकायचं आहे आणि मग फार्मर ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल, त्यास इंडिव्हिज्युअल मिक्स टाकायचं आहे. त्यात तुमचा जो सिलेक्ट क्रॉप करा, जेणेकरून तुमचं तूर, सोयाबीन जे काय असेल ते सिलेक्ट करा आणि तुमचा पेरणी दिनांक म्हणजे सोईंग डेट टाकायची आहे. त्यात सोईंग डेट सिलेक्ट करावी लागेल.
क्रॉप सिलेक्ट केल्यानंतर तिसऱ्या ॲडिशनल डिटेल्समधील सोईंग डेट म्हणून आहे, ते तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, ते सोईंग डेट टाकावी लागेल तुम्हाला. तर सोईंग डेट ही तुमची पेरणी दिनांक असते, हे लक्षात घ्या, जेणेकरून काही जणांना माहीत नसतं. तर तुमची पेरणी किती तारखेला झालेली आहे ते तुम्हाला पाहायचे आहे आणि ॲक्युरेट डेट टाका. नंतर ओनरशिप निवडायचं आहे, तुमचा ओनर आणि सर्वे नंबर टाकायचा आहे, जो काही तुमचा सर्वे नंबर असेल तुमच्या शेताचा, आणि खाता नंबर टाकायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व डिटेल्स टाकायचे आहेत फार्मर डिटेल्सचे आणि नेक्स्ट करायचं आहे. तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल पुढचा नेक्स्ट. त्यात तुमचं नाव आणि खाता नंबर, इंडिव्हिज्युअल सर्वे, तुमचं एरिया दिसेल आणि तुमचं जो प्रीमियम भरायचा आहे शेतकऱ्यासाठी तोही दिसेल तुम्हाला, किती पैसे भरावे लागतील तर तुम्हाला तेही दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. आणि आता तुम्हाला जे डॉक्युमेंट डिटेल अपलोड करायचे आहेत त्यात पासबुक आणि लँड रेकॉर्ड अपलोड करायचं आहे, जे की मी अशा प्रकारे अपलोड केलेलं आहे. तर अपलोड करताना वेळ लागू शकतो. मी फक्त पासबुक आणि चेक निवडायचा आहे पहिल्या ऑप्शनवर, तो पासबुक मी अपलोड केलेला आहे आणि सेकंडला म्हणजे 7/12 हा अपलोड केलेला आहे ऑप्शनलमध्ये. तर ते दोन ऑप्शनलमध्ये आहेत आणि पासबुक मात्र रिक्वायर्ड आहे, तर लक्षात घ्या, अपलोड करा आणि अपलोड केल्यानंतर सबमिट होऊनच जाईल. तर पॉलिसी ID, पुन्हा farmer name, branch name, account number ही सर्व डिटेल्स तुम्हाला दिसून येतील आणि प्रोसीड करा. आणि तुमचे जो फार्मर शेअर जे तुम्हाला हप्ता भरायचा आहे शेतकऱ्यांसाठी तो तुम्हाला लवकरात लवकर ऑनलाईन पेमेंटद्वारे तुम्ही भरू शकता. तर प्रोसीड फॉर पेमेंटनंतर तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन ऑप्शन म्हणजेच तुम्ही डेबिट, क्रेडिट आणि नेट बँकिंगद्वारे तुम्ही तुमचे पैसे भरू शकता.